वाफाळलेले मोदक बघितले की आपल्याला एकच नाव आठवतं, ते म्हणजे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. आज आपण बनवणार आहोत बाप्पाचा लाडका आणि गोड आणि सुगंधी असा उकडीचा मोदक. हे उकडीचे मोदक खायला खूप टेस्टी लागतात, त्याचबरोबर हेल्दी आहेत, कारण हे तेलामध्ये फ्राय केलेले मोदक नाहीयेत, फक्त वाफेवरती स्टीम करून हे मोदक आपण बनवणार आहोत. हे मोदक आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला तर आवडतातच, पण घरातल्या तुमच्या सर्व लोकांनाही आवडतील. तुम्ही बघू शकताय किती छान मोदक झालेले आहेत. चला तर मग आपणही आज बाप्पासाठी बनवूया घरच्या घरी अगदी मऊसूत आणि तोंडात विरघळणारे उकडीचे मोदक. जेवढे दिसायला सुंदर आहेत ना, त्याच्यापेक्षा खूप खायलाही टेस्टी आहेत. तुम्ही बघू शकताय ह्या उकडीच्या मोदकच्या कळ्याही किती सुंदर पडलेल्या आहेत. चला तर मग आता सारण बनवायला घेऊया. सारण बनवण्यासाठी इथं एक वाटी ओला नारळाचा किस घ्यायचा आहे, पाऊण वाटी साखर घ्यायची आहे आणि पाव वाटी रवा घ्यायचा आहे. आता ह्याच्यापासून आपण सारण बनवून घेणार आहोत. कढई गरम होण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. तर तूप गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये जो रवा आहे तो आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये खसखस टाकायची असेल तर खसखस टाकू शकता, पण इथं माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी इथं खसखस टाकलेली नाहीये. रवा चांगला खरपूस भाजला की त्याच्यामध्ये जो आपण ओल्या नारळाचा खीस घेतला होता तो टाकायचा आहे आणि व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे. इथे सारण बनवताना मी साखरेचा वापर केलेला आहे, तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. आता 2 ते 3 मिनिटं हा नारळाचा किस व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि मगच ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. आता नारळाचा किस व्यवस्थित परतवला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट हे परतवल्यानंतर यातली साखर व्यवस्थित विरघळली जाते. आता ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे, त्याचबरोबर जायफळ टाकायचं आहे. जायफळ अशा पद्धतीने खिसून टाकायचं आहे. जायफळ आणि वेलची टाकल्यामुळे चवीला खूप छान लागतात मोदक. तुम्ही बघू शकताय आता सारण व्यवस्थित परतवलं गेलं आहे.
आता सारण बनलेलं आहे, गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता गॅस बंद करून हे सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता सारण व्यवस्थित बनलं गेलं आहे. आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचं आहेत. इथं मोदक बनवण्यासाठी जी घरामध्ये चपातीला कणिक मळलेली असती तीच माझ्याकडे होती, ती मी घेतली आहे. आता त्याच्यातील एक मोठा गोळा घ्यायचा आहे आणि ह्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता घडी न घालता एकदम साधी चपाती इथं लाटून घ्यायची आहे आपल्याला. पण ज्यावेळी तुम्ही उकडीचे मोदक बनवाल त्यावेळी कणिक घट्ट मळा. आता ही माझी चपातीची कणिक असल्यामुळे थोडीशी पातळ होती. पातळ कणिक असली की त्याच्या कळ्या पाडायला थोडा त्रास होतो. आणि ह्या पद्धतीची एक वाटी घेऊन एकसारखे असे आपल्याला मोदकासाठी लागणाऱ्या पाऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. ह्याच्यामुळे काय होतं, आपला वेळही वाचतो आणि एकसारख्या आकाराचे मोदक बनून जातात. आता वरची जे एक्स्ट्राची कणिक होती ती काढून घ्यायची आहे. आता हे बनवलेले पाऱ्या आहेत, ह्याच्यातली एक पारी आपल्याला घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये सारण घ्यायचं आहे. सारण घेतल्यानंतर अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी बारीक बारीक आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. बारीक कळीचे मोदक खूप छान होतात. आता कणिक थोडी पातळ असल्यामुळे थोडं हाताला चिकटतंय, पण तरीही खूप छान कळ्या पडत आहेत, तुम्ही बघू शकताय. अशा पद्धतीने मोदक बनवून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचं जे वरचं पीठ असेल ते थोडंसं काढायचं आणि व्यवस्थित मोदकाला आकार द्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने दुसराही मोदक मी बनवत आहे. तर मगाशी हातमध्ये येत होता त्यामुळे कळ्या कशा पाडते ते दिसत नाहीये, तर तुम्ही इथं बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. अगदी चिमटीमध्ये पकडून जवळजवळ कळ्या आपल्याला पाडायच्या आहेत. आता अशाच पद्धतीने बाकीचेही मोदक आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर मी मोदक बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान अशा कळ्या पडलेल्या आहेत आणि दिसायलाही खूप छान झालेले आहेत हे मोदक. आता हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आता ज्यांची जाड पारी मी लाटली होती त्याला कळ्या व्यवस्थित पडलेल्या नाहीयेत, पण जे पातळ पारी लाटलेले आहे त्याचे कळ्या खूप छान पडतात. त्यामुळे ज्यावेळी मोदक बनवाल त्यावेळी पारी जास्त जाड लाटायची नाहीये, पातळ लाटायची. आता कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे, पाणी ठेवलेलं आहे. आता ह्या पाण्याला उकळी आली की आपण मोदक ठेवणार आहोत.
आता मोदक पात्राला थोडंसं खाली तेल लावलं आणि त्याच्यावरती हे मोदक वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत. मोदक ठेवताना सुटसुटीत ठेवा, नाहीतर काय होतं ते एकमेकांना चिटकून तुटू शकतात. अगदी 10 ते 15 मिनिटं वाफ आपल्याला काढायची आहे. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय मोदक किती छान शिजले गेले आहेत. आता हे मोदक मी काढून घेते. अगदी छान आणि चवीलाही तेवढेच टेस्टी असे मोदक झालेले होते. तर ह्या गणपती उत्सवामध्ये हे मोदक तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसे झाले हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे मी असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.